बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण.
राष्ट्रवादी पक्षाचा, राष्ट्रवादी पक्षाचा.
नमस्कार, मी साग पटेल, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकतो देगलूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन वार्ड क्रमांक अकरामध्ये करण्यात आलं आणि आज या ठिकाणी पद्मराव साहेब स्वतः या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. तर आज ते या ठिकाणी उद्घाटन केले. साहेब, काय सांगाल, आज अं, प्रभाग क्रमांक अकरामध्ये कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि या तुमच्या या ठिकाणच्या उमेदवाराचे नाव?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज नांदेड येथून लोकनेते प्रतापराव चिखलीकर यांनी अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केलेला आहे. प्रभागातील उमेदवारांना काम करण्यास सांगितलेलं आहे. अद्यापर्यंत पक्षानं उमेदवारी कोणाची जाहीर केलेली नाही. येत्या एक दोन दिवसामध्ये पक्षाचे उमेदवाराची यादी शहराध्यक्ष देवेंद्र मोतेवार यांनी पक्षाकडे दाखल केलेली आहे. उद्या दुपारी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत सर्व उमेदवाराचे नाव घोषित होतील. परंतु या प्रभागातून कैलासवासी निसारभाई यांची पत्नी आणि माझी पत्नी यांना पक्षानं काम करायला सांगितलेलं आहे.
कैलासवासी निसारबाई अं, काँग्रेसमध्ये होते आणि त्यांनी काँग्रेसमध्ये अं, पद पण भोगलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या सोबत घेतला तर या ठिकाणी त्यांची उमेदवारी निश्चित करणार आहात?
शंभर टक्के निसारभाई यांची उमेदवारी निश्चितच आहे आणि पक्षाने त्यांना काम करायला सांगितलेलं आहे. उद्या दुपारची उमेदवारी निश्चित होईल, त्यासाठी मी आज कार्याचं उद्घाटन केलेलं आहे. ते काँग्रेसमध्ये जरी होते तरी ते विचारानं आमच्यासोबतच होते. काँग्रेस पक्षामध्ये त्यांना पाच वर्षामध्ये ज्या प्रकारचा मानसन्मान मिळाला पाहिजे होता तो त्यांना मिळाला नव्हता. त्यांनी त्यांच्या पक्षांवर समाधानी नव्हते आणि त्यांनी पूर्व हे राष्ट्रवादीच होते. त्यांचे वडील महमूद शेठ हे आमच्यासोबतच होते.
नामनिर्देशन पत्र आतापर्यंत फक्त तुमच्या अं, वार्ड अं, पार्टीमधून एकच दाखल करण्यात आलेला आहे आणि आगाप असलेले कधीपर्यंत ते दाखल करण्यात येतील?
अ, निवडणुकीची प्रक्रिया थोडी किचकट असल्याकारणानं ऑनलाईन फॉर्म भरणं चालू आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंट काढून त्याची वकिलामार्फत तपासणी करून त्यानंतर ते आपण डाउनलोड अपलोड करतो. त्यामुळे ते सर्वांचे काम जवळपास संपत आलेलं आहे. उद्या सर्वांचे उमेदवार पक्षानं जाहीर केल्याबरोबर आम्ही दाखल करू.
Degloor शहराचे विकास ब्लू प्रिंट आपलं कसं राहणार आहे?
आमचा जाहीरनामा लवकरच प्रसिद्ध होणार आहे. तुम्हाला त्या जाहीरनाम्यामध्ये पक्षाच्या वतीनं जे जे विकासाचं कामं केलेत आणि पुढे करणार आहोत त्यासमोर सर्व माहिती दिली जाईल.